नमस्कार लाडक्या बहिणींनो, नमस्कार माता भगिनींनो. निराधार योजनेमध्ये बदल झालेला आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पेन्शन मिळणार नाही. तर का का नाही मिळणार पेन्शन आणि पेन्शन मिळवायचं असल्यास काय करायला लागेल, तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हे काम करा, अन्यथा नाव कटणार, तुमचं नावसुद्धा कटू शकते. तुमची जे सबसिडी किंवा पेन्शन घेत आहात निराधार योजनेमध्ये ते सुद्धा बंद होऊ शकते किंवा मग तुमचं नावसुद्धा योजनेमधून कट केलं जाणार असू शकते. आणि का कट केल्या जाणार याबद्दलची सर्व माहिती आपण पुढे व्हिडिओ व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच पेन्शन योजना ही जी रेग्युलर सुरू रा राहावी, तुम्हाला रेग्युलर पेन्शन मिळावं यासाठी तुम्हाला काय करावं लागणार हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या अगोदरसुद्धा मी काही व्हिडिओ सांगितले होते, दाखवले होते, ज्यामध्ये की श्रावणबाळ योजना, विधवा पेन्शन योजना, निराधार sanjay gandhi niradhar yojana यासंबंधीची जे मानधन आलेलं होतं, त्यांचं जे पेन्शन आलेली होती त्याबद्दलचे व्हिडिओ मी बनवलेले होते. त्यांना जे पेन्शन दोन महिन्याचं बाकी होतं ते त्यांना आलेलं होतं आणि त्याबद्दलचाच व्हिडिओ मी बनवून त्यांना दिला होता. या चॅनलवर तुम्ही जर व्हिडिओ जर बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. आणि त्यामध्ये सरकारने सांगितलेलं होतं की तुम्हाला आता तुमच्या जे पेन्शन आहे ते बीम्स प्रणालीद्वारे नाही होणार, आता तुम्हाला जे पेन्शन आहे तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट येणार आहे डी बी टीमार्फत. आणि डी बी टीमार्फत ते पेन्शन तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये घेण्यासाठी तुमची डी बी टी ॲक्टिव्ह करणं गरजेचं आहे. परंतु अजूनही काही जणांनी केलेली आहे आणि काही जणांनी अजूनही केलेली नाही आहे. अजूनही त्यांची डी बी टी जी आहे ती बॅक बाकी आहे आणि ती डी बी टी कशी करायची असते याबद्दलची माहिती तुम्हाला मी याच या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर पहा, निराधार योजनेचे जे पेन्शन आहे ते आता डी बी टीमार्फत त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे जानेवारी दोन हजार पंचवीसपासून. आणि त्यासाठी त्यांचं जे डी बी टी आहे ते लवकरात लवकर ॲक्टिव्ह करावं लागणार आहे. आणि त्यासाठी त्यांना सात ते आठ दिवसाच्या अंदर अंदर आपलं आधार कार्ड, मोबाईल नंबर, बँकचं पासबुक आणि तुम्ही जर विकलांग असाल तर त्याचे जे प्रमाणपत्र किंवा मग विधवा असाल तर त्याबद्दलचं प्रमाणपत्र, याबद्दलचे असे हे प्रमाणपत्रसुद्धा लागणार आहे. जर कोणी विकलांग या योजनेचा लाभ घ्यायचा घेत असेल किंवा घ्यायचा असेल तर त्यांना आता विकलांग प्रमाणपत्र, विधवा असतील तर त्यामध्ये पतीचं मृत्यू प्रमाणपत्र तुमच्या गावच्या तलाठ्याकडे किंवा मग तहसील जे तहसील कार्यालय असते तिथं जाऊन जे निराधार विभाग असतो निराधार पेन्शन योजनेचा, त्या विभागामध्ये तुम्हाला प्रस्तुत करायचा आहे, तिथं दाखवाय द्यायचं आहे. आणि हे कागदपत्र दिल्यानंतर तिथं जे त्यांचं पोर्टल असते डी बी टी पोर्टल, त्यावर तुम्ही ॲक्टिव्ह होऊन जाणार आणि त्याच्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये तुमच्या पेन्शनचे पैसे येणार आहेत. तर हे कार्य तुम्हाला करायचे आहे, अन्यथा तुमचं नावसुद्धा कटू शकते यादीमधून आणि तुम्हाला पेन्शनसुद्धा मिळणार नाही आहे. तर हे लक्षात ठेवा आणि लवकरात लवकर हे काम करून घ्या. सात आठ सात ते आठ दिवसाचा टाईम त्यांनी दिलेला आहे, तरी तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुमचं हे जे काम महत्त्वाचं आहे हे करून घ्या. सर्वांनी तिथं जा आणि हो, कुणालाही पैसे देण्याची गरज नाही आहे. प तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्या विभागाकडे जा आणि तिथं जाऊन तुमचे जे कागदपत्र आहेत ते त्यांना देऊन तुमचं जे डी बी टी आहे पोर्टल ते ॲक्टिव्ह करून घ्या आणि या योजनेचा लाभ घ्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.